Jay Shriram. आपण पाहत आहात Bharat News. भक्ती, शक्ती आणि परंपरेचा त्रिवेणी संगम आज आपल्याला Ahilyanagar जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. Shrirampur तालुक्यातील Bhamathan येथील श्री क्षेत्र Adbangnath तपोभूमी सध्या हरिनामाच्या गजराने दुमदुमून गेली आहे. निमित्त आहे गेल्या नऊ दिवसांपासून सुरू असलेल्या तेविसाव्या भव्य धर्मनाथ बीज महोत्सवाचे. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे रामायणाचार्य हरिभक्त परायण रामरावजी महाराज ढोक यांची रसाळ संगीत रामायण कथा. दररोज दुपारी हजारो भाविकांनी प्रभू श्रीरामांच्या चरित्राचे श्रवण या ठिकाणी केले. इतकेच नव्हे तर महाराष्ट्राचे लाडके प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या फटकेबाज कीर्तनाने या महोत्सवात मोठी रंगत आणली. पहाटेचा काकडा, सकाळी होणारे Navnath पारायण आणि त्यानंतर होणारा भव्य महाप्रसाद यामुळे संपूर्ण Bhamathan परिसरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. सद्गुरू स्वामी अरुणनाथगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या महोत्सवाची सांगता एकवीस जानेवारी रोजी भव्य काल्याच्या कीर्तनाने झाली. या नऊ दिवसात केवळ Shrirampurच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून लाखो भाविकांनी Adbangnath महाराजांच्या चरणी माथा टेकवला.
एकदा अध्यक्षताई करता जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री क्षेत्र Adbangnath येथे स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी ज्या पद्धतीने या परिसराचा विकास सुरू आहेत, अडबंगनाथांची पावनभूमी ज्यांनी इथं बारा वर्ष तपश्चर्या केली, प्रभू श्रीरामाच्या अश्रूंनी इथं जी शिळा आहे आणि रामायणगिरी महाराजांच्या यांनी आज अरुणनाथगिरी महाराजांनी या भागाचा जो कायाकल्प केला आहे, नंदनवन केलं आहे. निश्चित आजचा इथं जो धर्मबीजाचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी मी एक भक्त म्हणून उपस्थित राहिलो होतो. आज त्यांचे महाराजांचे आशीर्वाद भेटले. आज इथं पहिल्यांदा मी या मंदिरा परिसरात आलो होतो, तिथं दर्शन घेण्याचं सुद्धा भाग्य मला मिळालं. निश्चितच माझा प्रयत्न राहील, मी आमदार झाल्यापासून तर धर्मासाठी आणि देशासाठी जे काम करण्याची आज आवश्यकता होती तेच धोरण घेऊन पुढं चाललो आहे. त्यामुळं निश्चितच या परिसराच्या विकासासाठी महाराज असेल, भक्तमंडळ असेल, हे सर्व अति प्रयत्न करताय. आज बघितलं तर मला सुद्धा विशेष वाटलं का महाराजांची ख्याती ही परदेशामध्ये सुद्धा गेली आहे. त्यामुळं निश्चितच एक भक्तवर्ग मोठा, ज्यावेळेस एक निस्वार्थीपणे काम होतं, धर्माचं काम पुढं चालतं, त्यावेळेस सर्व समाजातील घटक आपल्या पाठीशी उभे राहत असतात, याचा आज अनुभव मी स्वतः इथं बघितला आहे, घेतला आहे. त्यामुळं ज्या पर्यटनाच्या माध्यमातून जो निधी आज प्रलंबित आहे, शासकीय पातळीवरती ब वर्गाचा निधी आहे, निश्चित आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा करून, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी चर्चा करून तो विषय लवकरच मार्गी लागणार आहे. आणि नाथपंथाचा जो महिमा आहे आज हा महाराष्ट्राला, देशातील भाविकांना अनुभवायला मिळतोय. आणि हे Adbangnath क्षेत्र जे आत्तापर्यंत थोडं दुर्लक्षित झालं होतं असं म्हणता येईल, परंतु आज महाराजांमुळं आज हे नावारूपाला येतं, याचा सुद्धा एक आनंद आहे. जो आदेश त्यांना झाला त्या आदेशानुसार आणि मला सुद्धा आज आदेश झाला आणि मी आज या कार्यक्रमाला इथं आलो असं या निमित्ताने सांगेन.
आपण एक हिंदुत्ववादी आमदार म्हणून ओळखले जातं. अ, जिल्ह्यामध्ये भरपूर तीर्थक्षेत्र आहेत. अ, हे जे नाथपंथाचं अ, इथं स्थान आहे, त्याचप्रमाणे गोवा या ठिकाणी सुद्धा Nathpanth स्थान आहे आणि तिथं काही थोडासा अ, त्याच्या अ, मंदिराविषयी वाद आहे, तर त्याविषयी काही आपले काही?
नाही, निश्चितच आपल्या भावना धर्माच्या ज्या आहेत, आज हिंदू धर्म यांचं नाथपंथाचे जिथं जिथं ठिकाणं आहेत तिथं लढा देण्याचं काम माझ्या माध्यमातून सुरू आहे. माझ्या संगमनेरमध्येच आज कान्होबा देवस्थान आहे, सुकेवाडीला असेल, आज बऱ्याच ठिकाणी वक्फ बोर्डाच्या वतीने मी स्पष्टच बोलतो, जो प्रकार करण्याचा, ताबा घेण्याचा प्रयत्न होतोय हा कुठेतरी चुकीचा आहे.
हं. हं.
त्यामुळे माझ्यासारख्याचं राजकारणामध्येच मी आलोय तर माझं बी कर्तव्य आहे सामाजिक आणि राजकीय जीवनात काम करताना निश्चित ही माझी जबाबदारी का जिथं जिथं आपल्या हिंदू धर्माच्या मंदिरं असेल, पुराणं ठिकाणं असेल, त्याचं जतन करण्याची, त्याचं संवर्धन करण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे निश्चित मला जर त्या बाबतीत आता मी माझ्या संगमनेरपुरतं मी काम करताना जर मला बाहेरून कुठं अशा प्रकारे गरज माझी जाणवली तर निश्चित मी तिथं जाऊन आंदोलन करेल. न्याय प्रक्रियेमध्ये जिथं त्यांना माझी मदत लागेल निश्चित माझ्याकडून ती मदत होईल. कारण हा धर्म टिकला पाहिजे, हा देश टिकला पाहिजे आणि हा धर्म आणि देश कधी टिकल ज्यावेळेस आपण साधू संतांच्या संगतीत राहू, साधू संतांच्या आशीर्वाद राहू आणि आपले धार्मिक स्थळांचं जतन करू, त्यावेळेसच हा टिकेल असं मला वाटतं.
या सोहळ्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा ग्रामीण भागातील वारकरी संस्कृती आणि अध्यात्माची ओढ अधोरेखित झाली आहे. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, Bharat News, Bhamathan, Ahilyanagar.